अचलपूर नगरपालिकेसाठी आज सर्वत्र अचलपूर परतवाडा शहरातील विविध भूतोंवर मतदान प्रक्रिया सुरळीतपणे चालू आहे अचलपूर परतवाडा शहरातील जे काही सर्व मतदार आहेत ते अत्यंत शांतता प्रिय आणि सुरक्षित वातावरणात मतदान करताना दिसत आहेत आज आपण आलेलो आहे अचलपूर शहरातील विद्यालयात इथे आपण काही मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की ते कशाच्या आधारावर यावेळेस मतदान करत आहेत आणि मतदान करत आहेत क्या सोच लेके इस चुनाव में वोटिंग किया जैसे की शहर का माहोल ठीक लगे वो मतदार संघ हम वोटिंग हैं आप शहर के युवाओं को क्या मैसेज देना चाहेंगे कि वो किस आधार पे इस चुनाव में मतदान करें किस आधार पे बोले तो हर एक वार्ड का अलग अलग जैसे किसी के वार्ड में कुछ अलग प्रॉब्लम किसी के वार्ड में कुछ अलग प्रॉब्लम जैसा उनका उम्मीदवार है जो वार्ड का जो उम्मीदवार है वो वार्ड से वो चुन सकते है उनको अचलपुर शहर में शिक्षण ये चीज में बहुत पीछे है तो यहाँ के बच्चे पढ़ाई करने दूसरे गाँव वगैरह जाते हैं अमरावती नागपुर पुणे सिटी ये सिटी पकड़ते ये सोच में रह रहे कि आजकल के बच्चे वगैरह जो है वो चल जा रहे राजनीति में हिंदू मुस्लिम बोलो दूसरा कुछ बोलो और जो पढ़ाई के मामले में ये गाँव हमारा पीछे रह जा रहा ये हमारे साथ जुड़े थे एक मतदार उन्होंने बहुत ही अच्छा मुद्दा बोला कि ये हिंदू मुस्लिम वोट ना होके विकास के नाम पे वोटिंग हो जाए। ने वोटिंग किया आपल्यासोबत जोडलेले आहेत बंटी भाऊ कक्रानी ते आपण त्याच्याशी जाणून घेणार नमस्कार दादा नमस्कार काय वाटते आजच्या निवडणूक प्रक्रियेत निवडणूक प्रक्रिया चांगल प्रशा चांगली प्रशासनाने व्यवस्था केलेली चांगली मतदारांना फक्त एकच त्रास होत आहे की जे त्यांनी जे आपले निवडणुकीचे मतदान केंद्र जे आहे ते पाठवले होते मतलब वोटिंग की जो कार्ड त्यामध्ये पस, स्पष्ट उल्लेख नव्हता की कोणता खुली क्रमांक आहे कोणता नाही त्यामुळे फार गुंडळा आहे ते कोणी बिएलोनी आहे ते प्रशासनाची व्यवस्था काही याच्यात दिसून नागरिकांच्या सुविधेसाठी कि एवढं एवढं प्रशासन मतदान वाढवण्यासाठी खर्च करते परंतु त्या हिशोबाने कोणती व्यवस्था इथे करण्यात आली नाही त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे आम्हाला खासगी उमेदवाराला एवढा त्रास होत आहे की आम्हालाही वारंवार कधी दोन नंबरवर कधी तीन नंबरवर नागरिक एक एक तास उभं राहून नंतर त्याला सांगते बीएलओ की इथे तुमचे मतदान नाही आहे पोलिंग ऑफिसर अशामुळे मला वाटते की मतदानाच्या प्रतिशत कमी होणार असं वाटत आहे मला मला सांगाल जरा आज हायकोर्टाचा निकाल आलेला आहे की त्यांनी आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीची निकालाची तारीख एकवीस डिसेंबर केली आहे त्यावर काय नाही तर त्याचं कारण असं आहे की मला जे माहिती आहे थोडं बहुत जे प्रशासकीय व्यवस्थेचे मला जे माहिती आहे शासनाचे एक नियम असते की कोणती निवडणुकीच्या वीस वीस दिवसाच्या कालावधीमध्ये कोणती निवडणूक घेता नाहीत निकालाच्या कारण की पोटनिवडणूक लागलेली आहे अचलपूर नगर परिषदेमध्ये दोन प्रभाग आहे नऊ ब एकोणीस ब आणि दहा त्यामुळे त्यांनी ते निकालापर्यंत ते दोन दोन वाटाच्या निकालांना प्रभावित नाही होणार हे निकाल म्हणून त्यांनी ते सर्व पुसपून केलेले आहे असं मला वाटते आपल्या सोबत आता अचलपूर शहरातल्या काही महिला मतदार जोडलेल्या आहेत आपण त्याच्याशी जाणून घेणार आहोत त्यांनी कोणत्या आधारावर मतदान केलेल्या सडक व्हायसाठी नाल्या व्हायसाठी नाल्या पूर्ण फुटल्या रोडवर पाणी वाहून आयलं त्याच्यासाठी आम्ही मतदान केलं पण सडक आणली नाही पूर्ण नाली फोडली आजची तर खूप पाणी आहे आताही कधी आले तर असं घ्यायला तुमच्या जे उमेदवार उभे आहेत त्यांना काय आवाहन करू का इच्छिता की त्यांनी निवडून आल्यावर कोणता विकास करावा सडक आली पाहिजे आणि नाल्या चांगल्या बनवून दिल्या पाहिजे रस्ता, रस्ता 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 खूप बेकार झाला नाली फोडून फुलीन रस्ता आणलाच नाही आपण पाहताय अचलपूर शहरात अजूनही मूलभूत सेवा जसे की रस्ते नाले पाण्याची समस्या घरकुल आदी समस्या असून विकास मोठ्या प्रमाणात तिथे कमी झालेला दिसून येत आहे आणि महिला वर्ग जे आहे ते त्यांनी आपला जो रोष आहे हा मतदानाच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे आपण अचलपूर शहरातील मतदान केन्द्र चुनाव में नागरिक किया है क्या बोलना चाहिए जो सही उम्मीदवार है उसी को देना चाहिए बस आपके प्रभाग का जो विकास है वो आपके मद्देनजर आपके प्रभाग का विकास हुआ है क्या हुआ होता रहेगा इंशाल्लाह आज अभी आज, आज के टाइम अभी भी देख रहे हैं आज के दोपहर के साढ़े बारह बजे है लोगो ने अभी तक आ, बहुत लोगों ने मतदान नहीं किया है उनको क्या कहना चाहेंगे उन्होंने तो मतदान करना चाहिए करना चाहिए। आंकी एक दाराजोड़े नमस्ते भैया आपने वोटिंग किया है क्या नहीं सर अभी ने तो वोटिंग किए है अभी दो पहले के बाद में के हम वोटिंग। ऐसा क्यों सर थोड़ा देख के करना चाहिए की विकास के लिए ये देख के लिए इंसान देख के लिए चेहरा देखना पड़ता है कौन किसका चालू है ज्यादा तो उसके लिए वोट करना चाहिए उसको वोट करना चाहिए ना वोट खराब ना हो अपना ऐसा आप जिस प्रभाग प्रभाग में रहते वो उस प्रभाग का विकास हुआ है या समझते जैसे विकास तो हुआ नहीं है सर अभी जो भी है विकास तो हुआ नहीं है कुछ भी अब जो चेहरा देखना है तो यानी विकास के लिए चेहरा ढूंढना है उनको और जो आप वोटिंग करने जाएंगे क्या सोच के वोटिंग करने वाले तो हैं। तो अपना विकास हो करके यानी शहर का विकास बदले करके और ये जो शहर में जो तकलीफ है सबको तकलीफ है ऐसा हमको नहीं है मुसलमानों को तकलीफ है सब लोगों को तकलीफ है इसमें सब सब तो सबका विकास हो तो ऐसा चेहरा देखो का विकास अपना हो करके एक मतदान जोड़ ले मतदान के लिए नमस्कार काका नमस्कार मतदान हाँ मतदान के लो कोणाला दिलं मत काय कोणत्या विजनवर दिलं मत कोणत्या विकासावर दिलं विकासा म्हणजे काम केलं पाहिजे त्या विकासावर दिलं आमच्या वाईटचं काम झालं पाहिजे असा निवडून दमदार त्या विषयावर आम्ही मतदान केलं त्या व्यक्तीला नवीन व्यक्ती पाहिजे त्याचं काम झालं पाहिजे आमच्या वाईटामध्ये असं व्यक्तीला आम्ही मत दिलं